आजही मुंबईमध्ये कौलाची घरं आहेत, जशी गावाला असतात. हे मंदिर आहे इथे देवीचं आणि हे मंदिर अर्थात ही प्राचीन वास्तू आहे baradev मंदिर, जे साधारणतः 1000-1500 वर्ष जुनं आहे. तर जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत परेलला, एक अशा ठिकाणी जिथे मुंबईचा साधारणतः 1000-2000 वर्ष जुना इतिहास आपण पाहणार आहोत. परेलमध्ये आहोत, हे गावदेवी मंदिर आहे. परेल आधी गावच होतं, त्याच्यामधलंच हे मंदिर. मुंबईमध्ये व्लॉग करायचं म्हटलं तर लोक बघत राहतात. हे बघू शकता, पुढे जातो रस्ता काळा चौकी लालबाग, आपल्याला जायचं आहे परेलला. हवा सुटली आहे मस्तपैकी, मगासपासून गरम होत आहे खूप. आवाज येतोय की नाही माहिती नाही, कारण की हवाच खूप सुटली आहे. मंडई किती झालं तरी शहर असली तरी पण पूर्वी मुंबई पण गावच होतं. आणि याच गावांपैकी एक म्हणजे परळगाव, जे आपण आता थोड्याच मिनिटामध्ये पोहोचणार आहोत. म्हणजे परेलपासून जर आपण परेल स्टेशनला उतरलो, सेंटरमधल्या परेल स्टेशनला, लोअर परेल नाही, सेंटरमधल्या परेल स्टेशनला, तर आपल्याला bhoiwada naygav या एरियामध्ये जायचं आहे. आणि तिथेच एक छोटीशी टेकडी आहे. म्हणजे इथे पण आधी टेकडीचाच प्रदेश होता, म्हणजे डोंगर वगैरे होते, तेच कापून तोडून वगैरे इंग्रजांच्या काळात किंवा नंतर पुढच्या काळामध्ये आपल्या सरकारांच्या काळामध्ये, भारत सरकार जेव्हा जेव्हा भारत प्रॉपर आपला स्वतंत्र झाला त्याच्या काळानंतर अनेक अशा टेकड्या वगैरे तोडण्यात आल्या. पुढे मग माहितीच आहे, अशा विकासामध्ये भरपूर असे अवशेष मुंबईचा इतिहास गाडला गेला. त्यापैकीच गाडल्या गेलेल्या एका इतिहासाला, एका मूर्तीला आज आपण पाहायला चाललेलो आहोत. तुम्हाला दिसू शकतील, हे बघा, दिसत असतील तुम्हाला कौलाची घरं. आजही मुंबईमध्ये कौलाची घरं आहेत, जशी गावाला असतात. बऱ्यापैकी जे बाहेर असतात, म्हणजे एकदम मुंबईपासून कोसो लांब अशा, म्हणजे मराठवाडा एरिया किंवा त्याच्याहून जास्त पलीकडे मी तर बोलतो विदर्भामध्ये, त्यांना माहिती नसतं की मुंबई हे शहरच आहे फक्त, टोलेजंग इमारती, मेट्रो वगैरे. परंतु मुंबईमध्ये पण पूर्वी कधीतरी गावं होती आणि त्याचे हे आज देखील दिसणारे आपल्याला या वास्तू. हे बघू शकतो naygav स्टेशन मोनोरेलचं. वसई विरार नायगाव ते नायगाव नाही आहे, हे bhoiwada परेलमधलं नायगाव आहे. ह्या जुन्या अशा चाळी मुंबईमधल्या. मुंबईमध्ये म्हटलं तर टॉवर नंतर पहिलं जर काय बघण्याचं ठिकाण असेल त्या म्हणजे चाळी. मुंबईमध्ये आज पण जवळपास 250, 200, 100 वर्ष अशा जुन्या चाळी आज देखील आहेत. बहुतेक ह्या ठिकाणी पण एक चाळ आहे. मागचे म्हणजे ही व्हिडिओ मी आधी पण बनवली मंडळी, परंतु मोबाईल खराब झाल्यामुळे सगळ्या व्हिडिओ डिलीट झाला आणि मला परत परेलमध्ये यावं लागलं आणि ही व्हिडिओ करावी लागते, कारण की हा इतिहास खूप कमी अशा व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत. दाखवतो मी तुम्हाला ती जी बिल्डिंग आहे ती किती वर्ष जुनी आहे तुम्ही अंदाज लावा. हे इथे बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती साल लिहिलेलं आहे 1960, 1916. कमेंटमध्ये कळवा किती वर्ष जुनी बिल्डिंग आहे. वरतून जाते ट्रेन. 1916ची बिल्डिंग. हीच नाही, अशा भरपूर अशा बंगले किंवा चाळी, अशा छोट्या मोठ्या बिल्डिंगी ह्या आज देखील 100-150 वर्ष जुन्या अशा या बिल्डिंगी मुंबईमध्ये आहेत. लालबाग परळ विभागात आहे. म्हणजे लालबाग परळ आपण ओळखलं जातं की गणेश उत्सवाची, गणेश चतुर्थीची पंढरी म्हणून ओळखली जाते, परंतु याच लालबाग परळमध्ये हा तब्बल 1000 ते 1500 वर्ष प्राचीन असा इतिहास आहे आणि तोच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की या व्हिडिओमध्ये आपल्याला एक अशा वस्तू, अशी मंदिरं दिसणार आहेत जी मुंबईचा प्राचीन इतिहास काय होता हे आपल्यासमोर उलगडून टाकतील. मंडळी, आता आपण परेलच्या bhoiwada या एरियामध्ये आहोत, या परिसरामध्ये आहोत आणि या परिसरात, या विभागातच मुंबईमधील प्रसिद्ध KM hospital असून दे, वाडिया हॉस्पिटल असून दे, असे महत्त्वाचे मेन मेन हॉस्पिटलसुद्धा याच परिसरात आहे. हा विकास आणि या विकासाच्या अगदी कुठेतरी शेजारी कोपऱ्यामध्ये आजही अस्तित्व असणाऱ्या मुंबईच्या प्राचीन वास्तू जवळच आहे. आता आपण मंडळी लवकरच पोहोचू, वरतून बघू शकता इथे. तर आता लवकरच आपण पोहोचू त्या जागी. आता थेट आपण त्या जागेवरतीच जाऊया. तर मंडळी, साधारणतः त्या टेकडीजवळ आपण पोहोचलेलो आहे आता परेलमध्ये. परेलमध्ये म्हणजे पण भोईवाडच्या पण जरा पुढे. तर हा रहदारीचा एरिया आहे भरपूर. आणि हां, ह्या साईडूनच आहे. इथून जर समोरून जर आलात किंवा इथून जरी आलात तर या कमानीच्या आतमध्ये आपल्याला जायचं आहे. हा थोडा चढणीचा भाग आहे. वरती पाणी थांबत नसणार, पाणी सगळं खालीच येत असेल. मुकुंद अण्णा जाधव मार्ग या मार्गाला नाव आहे, मुकुंद अण्णा जाधव मार्ग. ओके, हे मंदिर आहे इथे देवीचं आणि हे मंदिर अर्थात ही प्राचीन वास्तू आहे baradev मंदिर. तर मंडळी बघू शकतोय ही ती मूर्ती आहे, शिल्प आहे जे साधारणतः 1000-1500 वर्ष जुनं आहे. खूप उंच आहे, म्हणजे जवळपास 11 ते 12 फूट उंचीचं हे शिल्प आहे. ते गेटला सध्या टाळं लावलं आहे. हे वर्षातून काहीतरी दोनदाच उघडलं जातं. आता सध्या भारतीय सरकारकडनं पुरातत्व खात्यामध्ये असल्यामुळे हे सध्या आता संरक्षित आहे, बघू शकता. आणि याबद्दलची जर माहिती पाहिजे असेल तर इथे माहिती पण दिलेली आहे. परळ येथील शिवाचे शिल्प दिनांक 9 ऑक्टोबर 1931 रोजी परळ शिवडी. ओके, हा परळ शिवडी जो मार्ग होता ना, तो परळ शिवडी मार्ग खोदताना ही मूर्ती या त्यावेळेस म्हणजे इंग्रजांच्या काळाला ही जमिनीमध्ये सापडलेली आणि त्याच्यानंतर मग ही इथे उभारण्यात आली. म्हणजे आता ह्या शिल्पाच्या बरोबर बाजूलाच मी बसलोय, जरा गरम होतोय म्हणून. आणि ही ती वास्तू आहे.
मंडळी, मुंबईमधील परेल या ठिकाणी असणाऱ्या परळ गावात एका टेकडीवर असणारी ही जागा म्हणजे baradev मंदिर. या मंदिराच्या आत आता जी आपण मूर्ती पाहिली ती साधारणतः 1000 ते 1500 वर्षे जुनी असू शकते. ही मूर्ती इथे या मुंबईत परेलमध्ये कशी, ही मूर्ती कोणाची आहे, या मूर्तीची उंची काय, ही नेमकी आहे तरी काय, हे सर्व आपण आता पाहून घेऊ.
मंडळी, 9 ऑक्टोबर 1931 रोजी परळ शिवडी रस्त्याचे खोदकाम सुरू होते आणि याच खोदकामात तब्बल 11 ते 12 फूट उंचीची ही कलाकृत कोरलेली शिळा सापडली. या शिळेवर 12 मूर्त्या कोरलेल्या होत्या. करड्या बेसाल्ट दगडात कोरलेले हे शिल्प प्रथमदर्शनी शिवाचेच वाटते. या शिल्पात मध्यभागी एका मागोमाग एक अशी 3 सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि आजूबाजूला देखील अनेक वेगवेगळ्या मुद्रेतील मूर्त्या आहेत. साधारणतः गौतम बुद्धांच्या मूर्तीप्रमाणेच या शिल्पाचे भाग वाटते, परंतु ही एक शिवा मूर्ती आहे. यांवरील मूर्त्या अलंकारित असून प्रत्येकाच्या हातात काही ना काहीतरी वस्तू आहेत. त्यात मग वीणा, बासरी, लहान भांडे, ढाल तलवार अशी आयुधे सुद्धा आहेत. प्राचीन काळी हा भाग शिवभक्त असेल म्हणूनच परेलहून काहीच अंतरावर असणारा शिवडी परिसर सुद्धा आहे. त्यामुळे शिव आणि शिवडी या नावाचा योगायोग आपल्याला इथे दिसून येतो. आज ही भव्य मूर्ती भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अंतर्गत परेलमध्ये संरक्षित आहे. पण ज्या वेळेस म्हणजेच 1931 मध्ये ही मूर्ती सापडली तेव्हा इंग्रज ही मूर्ती त्यांच्या देशात नेणार होते. कारण ब्रिटिशांची पहिल्यापासून मानसिकताच आहे की काही जुनं सुंदर कलाकृत सापडलं तर स्वतःकडे ठेवायचं. पण त्यावेळेस इथे राहणाऱ्या स्थानिक लोकांनी देशच काय आपल्या विभागातून सुद्धा ही मूर्ती जाऊन दिली नाही. आज या मूर्तीची सेम टू सेम कॉपी म्हणजेच प्रतिकृती CSMT मधील छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयात आहे. बाकी लालबाग परेलमध्ये कधी येतच असाल तर ही प्राचीन मूर्ती नक्की पहा.
म्हणजे हा एरिया जरा गावच्यासारखा वाटतोय ना, हा तोच एरिया आहे. इथे बाजूला baradev मंदिर आहे आणि ह्या बाजूला इथे आहे ते मंदिर, ते म्हणजे चंडिकेचं, जे मगाशी येताना आपल्याला या रस्त्याने दिसलेलं. आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि हा हिचा जो गाभारा आहे देवीचा तो बघूया आणि त्याच्या पाठी पण काही अवशेष आहेत ते बघण्याचा प्रयत्न करूया.
मंडळी, हे चंडिका देवीचं मंदिर आहे. इथे मेन तिचा गाभारा आहे. आता सध्या दुपारची वेळ आहे त्यामुळे बंद आहे. आणि इथे काही जी प्राचीन अवशेष आहेत, ज्या वास्तू भेटलेल्या आहेत, म्हणजे ज्या इथे जे baradev मंदिर आहे, जी शिळा आहे मोठीच्या मोठी शिवाची, ती जेव्हा रस्त्याच्या कामामध्ये सापडलेली, त्याचेच अवशेष काहीसे इथे सुद्धा आहेत. आता ते आपण पाहायला जाऊ. इथे बघू शकतो आपण, इथे एक वीरगळ पण दिसते आपल्याला. वीरगळ अर्थात जे वीर असतात ते मरण पावल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ जी उभारली जाते ती वीरगळ. या जास्त करून शहरात दिसत नाही, जास्त करून गावागावात दिसतात, परंतु लालबाग परळमध्ये आपल्याला या अशा वास्तू आपला मुंबईचा प्राचीन इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा करून देतात. हा मेन गाभारा आहे तो जुनाच वाटतोय, दगडी वगैरे. तर मंडळी, ह्या रस्त्यातून आपण आलो, वरती टेकडी अशी इथून चढलेलो, इथे आलो. त्याच्यानंतर हे आता जे पाहिलं ते चंडिका देवी मंदिर, हे baradev अर्थात ही जी प्राचीन शिळा आहे 11 ते 12 फूट उंच, तर हे दोन अशी आपण ठिकाणं बघितले. आणि ह्याच्याच पुढे असं सरळ जाऊन एक अजून एक देवीचं मंदिर आहे. ही जी कार आहे तिकडे त्याच्यावरती टेकडीवरती अजून म्हणजे ही वरती टेकडी आहे, तर ते मंदिर आपण पाहूया आणि त्याच्यानंतर सरळ प्रवास चालू ठेवूया.
तर मंडळी, या टेकडीच्या बरोबर लास्टच्या टोकाला गेलेलो. ही कारच्या आधीच जरा ते मंदिर आहे, ते मंदिर पाहिलं. आता परत आपण रिटर्नला प्रवास करतो. इथून जर जायचं असेल तिथून जिने आहेत आणि तिथून गाड्या बिड्या यायला रस्ता केलेला आहे. आता आपण परतीचा प्रवास चालू करतो. हे आहे ते मंदिर, त्याच्यानंतर baradev मंदिर जे इथे आहे आणि त्याच्या बाजूला आहे ते चंडिका देवीचं मंदिर. फक्त एवढंच की मुंबईमध्ये राहत असाल, तुम्हाला जर लालबाग परळमध्ये असेल तर हा म्हणजे हे ठिकाण माहिती असेल, परंतु हा इतिहास माहिती नसेल. एकदा आता परत एकदा आपण ही वास्तू बघूया. खरंच मंडळी असं वाटतं की एखाद्या लेणी वगैरेमध्ये आलो आहे. आणि हे देवीचं मंदिर, चंडिका देवीचं मंदिर. कसं आहे ना मंडळी, म्हणजे आता ह्या यूट्यूब चॅनलमुळे, या व्हिडिओमुळे मला अशा गोष्टी कधी कधी शोधायला लागतात आणि शोधून मग मलाच त्या जाव्या लागतात आणि बघाव्या लागतात. त्यामुळे एक मजा पण नसते आणि स्वतःला पण एक काहीतरी नवीन बघितल्यासारखं बरं वाटतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढं कितीतरी म्हणजे आता 2024, 2025 होईल, पुढे पुढे 2050 होईल, चालूच राहणार. पण प्राचीन इतिहास जो आत्तापासूनच जवळपास 2-2.5 हजार वर्ष जुने आहेत, म्हणजे आता बुद्ध लेण्या असून दे किंवा हिंदू लेण्या असून दे, मग अशा ज्या काही लेण्या असतील किंवा वास्तू असतील, काही तेव्हाची घरं असतील, ही तरी पण टिकून असतात. म्हणजे इतिहास हा म्हणजे कितीही पुढे गेलो तरी इतिहास हा असतोच, फक्त तो शोधावा लागतो. आणि असाच हा मुंबईमधला इतिहास आज आपण आपल्या व्हिडिओमार्फत पाहिला. आणि आता परेलच्या दिशेने आपण, म्हणजे परेल स्टेशनच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तर बाकी मंडळी भेटू कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.